दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांविरोधात उपोषणाला बसलेले आमदार कपिल मिश्रा यांच्यावरती हल्ला झालाय. यामध्ये त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. हल्लेखोर अंकित भारद्वाज हा आम आदमी पक्षाचा समर्थक असल्याची माहिती मिळते. त्याला पोलिसांनी ताब्यातही घेतलेला आहे. हल्ला करणाऱ्या अन्य 4 जणांचा शोध सुरू आहे. कपिल मिश्रा यांनी 3 दिवसांपूर्वीच अरविंद केजरीवालांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते. भाजप नेत्यांची शेतकऱ्यांविषयीची संवेदनशीलता संपली आहे का असा प्रश्न पडू लागलेला आहे. कारण राज्य सरकारने एवढी तूर खरेदी केली तरी रडगाणं चालूच आहे अशा शब्दामध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळलंय. त्या जालन्यामध्ये कार्यकर्ता मेळाव्यात काल बोलत होते. कापसाला, तुरीला, डाळीला भाव नाही असली गाणी बंद करा असं दानवे म्हणालेत. एवढंच नाही तर यावेळी दानवेंनी असंसदीय भाषेचा वापर केलेला आहे. दानवेंच्या या वक्तव्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने दानवेंची हकालपट्टी करा अशी मागणी केली.
रडे धंदे करू नका. तुरीचं असं झालं, कापसाचं झालं, नाही राव यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. हे का तुम्हाला जिथं सरकार आलं त्यांना काय केलं? मग झेडपीला आल्या कशा 22 जागा? आपल्या कार्यकर्त्यांना रडायचं नाही, आता लढायचं आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं गोना. ते आम्ही पाहू. सगळी 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा, तरी रडतेच चाले. आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं गोना. ते आम्ही पाहू. सगळी 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा, तरी रडतेच चाले.
सरकारमधील असणाऱ्या मंडळींनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल अशा प्रकारचं असंवेदनशील वक्तव्य करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि बेजबाबदारपणाचं आहे. शेतकऱ्यांची तूर असेल किंवा कुठलाही शेतीमाल सरकार खरेदी करतंय म्हणजे शेतकऱ्यावर कोणी काही उपकार करत नाही.
राजू शेट्टी काहीही बोलले तरी ते सदाभाऊंसाठीच आहे असं ब्रेकिंग न्यूजच्या जमान्यामध्ये गैरसमज झाल्याची टीका सदाभाऊ खोत यांनी केलेली आहे. आत्मक्लेश आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं असेल तर पाहुणे म्हणून नाही तर पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून सहभागी व्हा हे राजू शेट्टींचं आवाहन माझ्यासाठी नसून कार्यकर्त्यांसाठी असल्याचं सदाभाऊंनी स्पष्ट केलं. राजू शेट्टी यांनी माझ्यासमोरच हे आंदोलन पुकारलं असून त्यासाठी मला वेगळ्या निमंत्रणाची आणि चर्चेची गरज नसल्याचं खोतांनी स्पष्ट केलं.
आता अलीकडच्या काळामध्ये ब्रेकिंग न्यूजचं युग असल्यामुळं की राजू शेट्टी काही बोलले की सदाभाऊवरच बोलले अशा पद्धतीची सुरुवात होत आहे.
आणि पॉपस्टार जस्टिन बीबरचे चाहते असलेले आदित्य ठाकरे जेव्हा नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियममध्ये पोहोचले तेव्हा त्यांच्यासोबत असलेल्या या तरुणीच्या हजेरीने अनेक चर्चा रंगू लागल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रुबल नागी असे या तरुणीचं नाव असून ती आर्ट डायरेक्टर आहे. मात्र आदित्य ठाकरेंसोबत पहिल्यांदाच कुणी सेलिब्रिटी दिसल्याने यावरून सोशल मीडियामध्ये चर्चा रंगली आहे.
केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी लंडन स्टॉक एक्सचेंजला संबोधित करणार आहेत. यावेळी ते भारताच्या विकासाची कथा आणि गुंतवणूकदारांना होणारा फायदा यावर भाष्य करतील. या कार्यक्रमासाठी लंडनमधील उद्योजकही उपस्थित राहणार आहेत. येत्या काही दिवसांमध्ये नॅशनल हायवे अथॉरिटीचे मसाला ब्रँड्स हे लंडन स्टॉक एक्सचेंजच्या लिस्टवरती येणार आहेत. भारताची चव ही विदेशी गुंतवणूकदारांना मसाला हा शब्द काढला की जाणवते आणि म्हणूनच या बॉन्डला मसाला बॉन्ड हे नाव दिलं जाणार आहे.